सुनीलजी तटकरे खासदार रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित जागतिक पुरस्काराबद्दल स्वराज्यभूमीत सत्कार सोहळा कर्जत येथील पोलीस ग्राउंड या ठिकाणी ठेवण्यात आलं. आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे यांना लंडन येथे बहाल झालेल्या भारतभूषण या जागतिक पुरस्कारानिमित्त वरदा आणि सुनील दत्तात्रय तटकरे या दाम्पत्यांना भव्य नागरिक सत्कार सोहळा कर्जत येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी माननीय प्रफुलजी पटेल, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा खासदार राज्यसभा, प्रमुख पाहुणे धनंजय मुंडे, माजी मंत्री तथा आमदार परळी वैजनाथ, अदितीताई तटकरे, मंत्री महिला बालविकास महाराष्ट्र राज्य व रुपालीताई चाकणकर, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस, माननीय सुनील अण्णा शेळके, आमदार मावळ विधानसभा मतदारसंघ, आनंदजी परांजपे, मुख्य प्रवक्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेशाध्यक्ष, माननीय अनिकेतजी दादा तटकरे, माजी आमदार कोकण स्थानिक स्वराज्य निमंत्रण आदर रायगड जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुधाकरजी घारे, अशोक भोपतराव, भूषण पाटील, सुभाष केकाने, भरत भगत, तसेच उमा मुंडे, अंकित साखरे, नाझीम हौजारे, ॲडव्होकेट उत्तम जाधव, बबन मनवे, दीपक सिकंडे, संतोष बैलमारे व सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या समवेत हा सत्कार सोहळा मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये पार पडलं. हा सोहळा पार पाडण्यासाठी सुधाकर भाऊ घारे यांच्या सर्व टीमने मोठी मेहनत घेत हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
ग्लोबल कॉन्फरन्स झाली होती आणि त्या कॉन्फरन्समध्ये सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र आणि देशाच्या भविष्य कसा घडवायचं, भारत आणि महाराष्ट्राच्या यापुढे काय कसा स्थान असावं याच्या बाबतीत सुनील भाऊ तटकरे यांना सहभागी होता आलं आणि त्यांनी जे विचार मांडले, आपण इथे कर्जत आणि कर्जतच्या एक सिमेंट रस्त्याच्या बाबतीत त्यांची कौतुक करत होते, पण त्याच्या पलीकडे जाऊन फक्त कर्जतच नव्हे, रायगडच नव्हे, महाराष्ट्र आणि देश कसा घडवायचा, विकास कसा करायचा त्या बाबतीत अतिशय सुंदर आणि मौलिक विचार सुनील तटकरेजींनी तिथे मांडण्याचं काम केलं. आपण भाग्यवान आहोत या जिल्ह्याचे लोक की असा एक व्यक्ती, मी आताच त्यांना विचारत होतो, आमचे तर फार जुने संबंध आहे, मैत्री आहे, पण 1985 पासून ते त्यांच्या मतदारसंघाच्या या जिल्ह्याच्या सतत प्रतिनिधित्व करत आले. अनेक वेळा आमदार झालेच, मंत्री झाले, वेगवेगळ्या जबाबदारी त्यांनी सांभाळल्या आणि अतिशय एक म्हणजे अल्पशा समाजाचा व्यक्ती या महाराष्ट्राच्या शिखरपर्यंत कसा पोहोचू शकतो त्याच्या उत्तम उदाहरण म्हणजे सुनील तटकरेजी आहे. आणि आज जिथे आपण पाहतो कुठे जातीपातीच्या राजकारण असतो, कुठे आपण भेदभाव करत असतो, तिथे या रायगड जिल्ह्याच्या लोकांना मला शाबासकी या बाबतीत द्यायची आहे की तुम्ही कुठे जात न पात पाहता तुम्ही माणसाला कामाच्या हिशोबाने ओळख करून त्यांना इतकं इतकं मोठा करण्याचं काम केलं. आणि त्यामुळे आज सुनील तटकरेजी देशाच्या सर्वोच्च पंचायत लोकसभेमध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून एकमेव एक व्यक्ती निवडून गेले आणि ते त्यांची बुलंद आवाजाच्या माध्यमातून ते एक व्यक्ती नाही, ते 100 खासदारांची आवाज ते त्या संसदेमध्ये गाजवत असतात. मित्रांनो, आज या कन्व्हेन्शन जे झाला त्या लंडनमध्ये जागतिक स्तराची चर्चा झाली. अनेक मान्यवर महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेरचे, देशाच्या बाहेरचे ते त्या कॉन्फरन्समध्ये सहभागी झाले. आणि मी काही क्लिप्स बघत होतो. लोकमतनी मला ते काहीतरी यांच्या भाषणाची आणि त्यांच्या त्या सहभागची मला काही क्लिप्स पाठवली. अतिशय उत्तम रीतीनं त्यांनी आपल्या देशाचा विचार त्यांनी तिथे मांडण्याचं काम केलं. हा पूर्ण जे आपला भाग आहे, कर्जत भाग आहे, सुधाकर भाऊ, तुम्ही खरं म्हटलं मागच्या वेळी आमची चूक आहे की आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही. खरं आहे, आम्हाला त्या बाबतीचा खंत आहे. पण एक मी तुम्हाला नक्की सांगतो की आज तुम्ही आमदार नाही, काही नाही, पण बघा तुमच्यावर प्रेम करणारे लोक आम्ही पाहतो ना, आम्ही पण समजतो. आम्ही अनेक वेळा आम्ही पण आमच्या भागाचं प्रतिनिधित्व करत आलेलो आहोत. म्हणून ही जे जनता आलेली आहे, तटकरे साहेबांच्यावर प्रेम तर आहे, त्यांच्या सन्मानासाठी आलेलो आहे, पण मुख्य तुमच्यासाठी, तुमच्या मान ठेवण्यासाठी ही सगळी जनता इथे उपस्थित आहे. आणि म्हणून तुम्ही आता काही चिंता करू नका. काळ आणि वेळ जाता काही असंच होऊन जाते. 3-4 वर्ष असा देखते देखते 29 येऊन जाईल. तुम्ही या भागाचा प्रतिनिधित्व केल्याशिवाय राहणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. होईलच, का नाही होणार? आता तुम्ही इथे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका याच्याविषयी तुम्ही बोलले. आम्ही तुम्हाला इथे अधिकृत सांगतो, तुम्हाला जे हवं असेल त्याप्रमाणेच तुम्ही इथे इलेक्शन लढा. आमच्याकडून तुम्हाला कुठलाही बंधन नाही. अख्खा महाराष्ट्रामध्ये असेल पण या भागासाठी नाही. काहीतरी आता एवढं आम्हाला बोलवलं, तुम्हाला सगळ्यांना बोलवलं, त्यांनी त्यांची इच्छा व्यक्त केली. आता आम्ही मागे तर तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही तर इथपासून सुरुवात तरी करू.
नेली आणि नंतर मग ज्या काही टांगड्यावर करण्याचा प्रयत्न केला, सुधा भाऊ अभी हम तुम्हारे साथ हैं, तू चिंता करू नको. कर्जत आणि मावळ कनेक्शन आहे, वरून पाणी सोडलं की वरतून बरोबर खाली सोडून वाहून जात्या. परंतु साहेब, आज सुधाभाऊ सारखा एक कार्यकर्ता सच्च्या दिलानं निस्वार्थी भावनेने काम करतो, त्याला देखील या भागात जो काही त्रास सहन करावा लागतो तो फक्त आणि फक्त युतीचा धर्म पाळला म्हणून आपल्याला करावा लागतो किंवा त्यांना देखील त्या अडचणीतून सामोरे जावं लागतं. इथल्या स्थानिक आमदाराविषयी मला काही जास्त बोलावं वाटत नाही, परंतु ते खूप स्वाभिमानी आहेत.
त्यांना महायुतीनं निवडून दिलं असं आपण आज व्यासपीठावरून जाहीर केलं आणि त्यांचा स्वाभिमान जर जागा झाला तर उद्या ते पुढच्या 8-10 दिवसात कधी इथं मेळावा घेतील आणि जाहीर राजीनामे देऊन सांगतील की तुम्ही लढा, आम्ही लढू. हा राजीनामा देत नसतं काय, पळून जातं, बोलतंय लय. वरती आपल्याला संधी मिळाली, त्या कार्यकर्त्यांना जर कोणी डावलत असेल तर त्याचा आपण देखील विचार करायला पाहिजे. अनेक वल्गण्या केल्या जातात साहेब, आम्हालाही बोलता येतं, आम्हालाही वेगळ्या पद्धतीची भाषा वापरता येते, आम्हालाही 20-30 पैसे देऊन सोशल मीडियावरती कमेंट करणारी माणसं उभी करता येतात. परंतु आम्ही आदरणीय फडणवीस साहेबांचा आदर करतो, आदरणीय शिंदे साहेबांचा आदर करतो आणि जर आमच्या अजितदादांचा आणि तटकरे साहेबांचा कुणाला आदर ठेवता येत नसेल तर तुमची युती तुमच्याबशी, हम हमारे चलो, बघू काय होतंय ते. ही पद्धत नाही की आपण ज्येष्ठांचा, आपल्या नेत्यांचा आदर करतो, त्यावेळेला आम्हाला देखील कुठेतरी भावना वेदना होत असतात आणि त्यावेळेला आम्ही देखील विचार करतो की आपण किती दिवस सहन करायचं. काही मंडळींनी मगाशी काही काळापूर्वी सांगितलं की आम्ही तटकरे साहेबांना आता बघू पुन्हा कसे खासदार होतात. साहेब, 4 वर्ष अजून काळ बाकी आहे आणि आजच तुमच्या मागे लागलेत की नंतर 2029 ला बघू. साहेब, तुम्ही फक्त 2029च्या 4 दिवस अगोदर सांगा, आम्ही बी मावळात बघू काय करायचं ते. 4 वर्ष लागतात साहेबांना थांबवण्याकरता प्लॅनिंगला, तर आम्हाला 4च दिवस द्या. इथंच येऊन आम्ही महायुतीच्या खासदारांचा प्रचार केला, आम्ही इथं येऊन त्यांच्या घरोघरी जाऊन मतं मागितली आणि मावळ कर्जतने जर ठरवलं तर कार्यक्रम फिट. त्यामुळे आम्हाला धमक्या देऊन आमच्या नेत्याला कुठंतरी गाठण्याचा कुणी प्रयत्न करत असेल तर जशास तसं उत्तर द्यायला मावळातले मावळे सुद्धा तयार आहेत, हे त्या कर्जतमध्ये सांगायचे.
भगिनी आणि उद्याच्या नव्या पिढीच्यासाठी असणाऱ्या रोजगाराची साधनं माझ्या जिल्ह्यामध्ये कशामध्ये निर्माण करता येऊ शकतील याचा प्रयत्न करणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचं कर्तव्य त्या ठिकाणी ठरू शकतं. म्हणूनच आज मला तुम्ही या ठिकाणी सन्मानित केलं. सुनील पाटील असतील, अश्विनी पाटील असतील, खोपोली शहराचे अध्यक्ष राहुलजी जाधव असतील, अनिताताई शहा असतील, हे सगळेजण आमच्या महिला अल्पसंख्याकांच्या जिल्ह्याच्या पदाधिकारी असतील, या सर्वांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश आहे. माझ्या सत्काराबरोबर माझ्या आनंदाचा क्षण म्हणजे या सगळ्यांची घरं. मसूरकर साहेब, आता मला बाकी काय नाही मिळालं तरी चालेल, पण खोपोली नगरपालिका
कर्जतची नगरपालिका आता अजय इथे आहे, अजय आहे ना इथं, माथेरानची नगरपालिका. माझा सत्कार माझ्या दृष्टीने सत्कारणी कधी ठरेल, ज्याला या तिन्ही नगरपालिकेवरती आपल्या विचाराचा झेंडा फडकेल तो माझ्या आयुष्यातला सुद्धा एक सोनेरी दिवस असेल. ते काम सुधाकरजी तुम्ही 100% कराल याच्या माझ्या मनामध्ये ते मात्र शंका काही कारण नाही. पण या सर्वतोपरी कामाच्या मध्ये, संघटनेच्या कामामध्ये तुमच्या पाठीमागे मी अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रफुल्ल पटेल आणि पक्षाचे माझे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्राचा आपल्या पाठीमागे ठामपणाने उभा आहे, असं या तिन्ही संजेच्या पवित्र वेळेला या दिवशी या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो. तुम्ही ठरवल्यानंतर ते यशस्वीपणाने होईल. माझ्या भाषणाच्या प्रतिक्रिया क्रिया वेगवेगळ्या पद्धतीने उमटतील, ज्याला जे कोणाला बोलत राहायचं असेल ते बोलत राहो, पण संयम हा माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा ठरला आहे. कुणी किती जरी बोलत राहिलं तरी आपण आपल्या पद्धतीने काम करत राहू. ज्याला जे बोलायचं असेल ते बोलत राहील, पण आपण नेक प्रामाणिकपणाने लोकांची सेवा केल्याच्यानंतर कधीही कुठल्या गोष्टीची कमतरता होऊ शकत नाही. आणि म्हणूनच या निवडणुकीच्या नंतर तुम्ही पुन्हा एकदा पक्षाच्या प्रवाहामध्ये सक्रिय होण्याचा निर्णय इतक्या पद्धतीने होऊन सुद्धा तुम्ही सक्रिय होण्याचा निर्णय तुम्ही आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतला, म्हणून मी तुम्हाला मानाचा मुजरा या ठिकाणी करतो. पण त्याचबरोबर तीन गोष्टी घडल्या. स्नेहल, तुमचा पक्षप्रवेश, प्रवीण ठाकूरांचा पक्षप्रवेश, तुकारामजी सुर्वे यांचा पक्षप्रवेश. 9ची माझी विधानसभेची निवडणूक पुनर्रचनेनंतर पहिली झाली. माझा माणगाव मतदारसंघ गायब झाला आणि श्रीवर्धन मतदारसंघ झाला. त्याला मला पवारसाहेब सांगत होते, सुनील विधानसभा लढू नको, पण मी लढलो. तुम्ही पोटनिवडणुकीत यशस्वी झालात, मी काय केलं मी सांगत नाही, पण तुमच्या समोर लढत दिली. गेले अनेक वर्ष आपण वैचारिकदृष्ट्या लढत आलो, पण तुमच्या सगळ्यांचा पक्षप्रवेश म्हणजे माझ्या बेरजेच्या कामाची पोच पावती आहे असं माझ्यासारखा कार्यकर्ता त्या निमित्ताने म्हणतो. शेवटी राजकारणामध्ये अनेक वेळेला काही वेळेला राजकीय भूमिका घ्यावी लागत असते, कळत न कळत राजकीय संघर्ष उभा राहत असतो. तो राजकीय विचारधारेच्या विरोधातला संघर्ष असतो, तो आयुष्यातला मी कधी व्यक्तिगत त्या निमित्ताने मानला नाही. पण अनेक व्यक्ती, अनेक काही प्रवाह असतील की जे माझ्यावरती व्यक्तिगत टीका करण्यासाठीच काही ना काहीतरी विचाराचं भांडवल लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत असतील, त्यांनाही माझा नमस्कार आहे. तुम्ही तुमचं काम करत राहा, आम्ही आमचं काम करत राहू. कारण राष्ट्रवादीचं अलीकडे एक नवीन गाणं आहे, आम्ही काम करत राहू. कुठलं ते जरा धून वाजवा, म्हणजे काय राष्ट्रवादीचं काम आहे हे एकदा विरोधकांना कळेल. बाकी हा याच्यातला काय भाग असू शकत नाही. तुम्ही सगळेजण इतक्या दूरवरून या ठिकाणी आला. आता सुनील अण्णाचं भाषण झाल्यावर मला आता चिंता पडली की 29 घड्याळाचं चिन्ह त्याचं AB form त्याला देत असताना इथं काय करावं हा प्रश्न पडला आहे. पण मी जरी काही जरी केलं तरी हे त्यावेळेला आहेतच, याच्यात कोणाच्या मनामध्ये शंका काय कारण नाही. पण मावळचा मावळा रायगडच्या भूमीमध्ये येतो, कारण मावळचं आणि रायगडचं सुद्धा अतूट असं नातं आहे. छत्रपती शिवरायांचा जन्म मावळाच्या भूमीत शिवनेरच्या ऐतिहासिक किल्ल्यावरती राजमाता जिजाऊच्या पोटी झाला आणि हिंदवी स्वराज्याचं स्वप्न राजमाता जिजाऊंचं याच रायगडच्या किल्ल्याच्या, रायगडच्या महाडच्या भूमीमध्ये त्या ठिकाणी झालं. याच्यासारखा अभिमानाचा कुठली क्षण असू शकत नाही. सामाजिक समतेचा ओंकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐतिहासिक असलेल्या चवदार तळ्यावरती त्या ठिकाणी दिल्या. त्या भूमीमध्ये तुम्ही आम्ही सर्वजण एकत्रितपणाने उद्याचा भविष्य करण्यासाठी आपण काम करण्याचा प्रयत्न करतो आहोत. ही बाब लक्षामध्ये ठेवत आपण सगळेजण निश्चितपणाने काम करत राहू, एवढंच आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. अधिक बोलून मी.